नांदगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 संदर्भात मुख्य अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी श्री शामकांत जाधव यांनी अधिकृत पत्र जारी केले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार या निवडणुकीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक कालावधी 4 नोव्हेंबर 2025 ते 3 डिसेंबर 2025 या कालावधीत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. नामनिर्देशन दाखल करण्याची मुदत 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 रविवार वगळता निश्चित केली आहे. अर्ज ई पोर्टल किंवा ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. बैठक: सर्व नोंदणीकृत राजकीय पक्षांचे प्रतिनिधींसाठी 10 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता नांदगाव नगरपरिषद कार्यालयात बैठक आयोजित केली असून निवडणूक नियम व आचारसंहिता याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. निवडणूक कार्यक्रम: 1. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध 31/10/2025. 2. कार्यक्रम जाहीर 4/11/2025. 3. नामनिर्देशन स्वीकार 10/11/2025 ते 17/11/2025 दुपारी 3 पर्यंत. 4. छाननी 18/11/2025. 5. नामनिर्देशन मागे घेणे 19/11 ते 22/11/2025. 6. अपील व निर्णय 24 ते 25/11/2025. 7. निवडणूक चिन्ह वाटप 26/11/2025. 8. मतदान 2/12/2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. 9. मतमोजणी व निकाल 3/12/2025 सकाळी 9 पासून. 10. निकाल राजपत्रात प्रसिद्ध. निकालानंतर शासन राजपत्रात प्रसिद्ध केला जाईल. निवडणूक अधिकारी यांनी सर्व पक्षांच्या प्रतिनिधींना विनंती केली आहे की त्यांनी वेळेवर उपस्थित राहून निवडणूक प्रक्रियेत सहकार्य करावे.
4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये राज्यातील 246 नगर परिषदा व 45 नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा केली. त्याप्रमाणे नांदगाव नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. नांदगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी तसेच 10 प्रभागातील 20 नगरसेवकांसाठीचा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्याप्रमाणे नामनिर्देशन पत्र भरण्याचा कालावधी हा 10/11/2025 ते 17/11/2025 असणार आहे. नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ ही सकाळी 11 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशन पत्र झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा 18 नोव्हेंबर 2025 असणार आहे. त्यानंतर माघार घेण्याची जी तारीख आहे ती 19/11/2025 ते 21/11/2025 पर्यंत माघार घेऊ शकतात उमेदवार. त्यानंतर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा 26 नोव्हेंबर 2025 असणार आहे आणि मतदानाचा दिनांक हा 2 डिसेंबर 2025 हा असणार आहे. मतदानाची वेळ ही सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. तसेच मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा 3 12/2025 म्हणजेच ३ डिसेंबर २०२५ रोजी सकाळी १० वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होईल.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.